पावसाळा म्हणजे निसर्गाचा उत्सव, हिरवळ, खडखडते ओढे, वाहते धबधबे आणि गडकोटांचा सफर. याच निसर्ग सहवासात जळगाव जिल्ह्यातील चौगाव किल्ला हे एक ऐतिहासिक ठिकाण पर्यटकांसाठी नव्याने पंचक्रोशीत प्रकाश झोतात आहे. चोपड्यापासून अवघ्या बारा किलोमीटर आणि चौगात गावापासून चार किलोमीटर अंतरावर असलेला चौगावचा किल्ला हा बाराव्या शतकातील अहिर राजांनी बांधलेला किल्ला आहे. सुमारे नऊशे वर्षापूर्वीचा असूनही हा किल्ला आजही अनेक अवशेषांसह उभा आहे. द्वार, सप्ततलाव, गवळी वाडा, बुरुज, तटबंदी आणि शीलवाहन काळातील लेण्या इत्यादी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जळगाव जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा सध्या ओसंडून वाहत असून पर्यटकांचे आकर्षण बनला आहे. किल्ल्याजवळच त्रिवेणी संगम व त्रिवेणी महादेव मंदिर असून या ठिकाणी तीन नाल्यांचा संगम होतो. स्वामी शतानंद रामटेकवाले महाराजांनी एकोणीसशे सव्वीस मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. या भागात आढळणाऱ्या औषधी वनस्पतींमध्ये रानहळद, लालगुंज, मुसळी, कडूखुडा तसेच रानमेवा, आवळा, बेल, बेहडा, करवंद, हिरडा यांचा समावेश आहे. निसर्गप्रेमींना नीलगाय, अस्वल, मोर, घोरपड, कोल्हा, तडस यासारखे प्राणी पाहायला मिळतात. परंतु पर्यटकांसाठी अद्यापही रस्ता, स्वच्छ पाणी, निवास व्यवस्था, पायऱ्या, तटबंदीची दुरुस्ती, विजेची सोय या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. सध्या केवळ दिशादर्शक पाट्या व निरीक्षण मनोरा उभारण्यात येत आहेत. स्थानीय मागणी अशी आहे की चौगाव किल्ल्याला पुरातत्व विभागात नोंद मिळावी, त्याला पर्यटक स्थळाचा दर्जा मिळावा आणि त्रिवेणी महादेव मंदिराला क ऐवजी ब दर्जा मिळावा, जेणेकरून हा ऐतिहासिक वारसा पुढील पिढीसाठी टिकून राहील.
पावसाळा म्हटला की पर्यटकांना वेध लागतं ते गड किल्ले आणि विविध पर्यटन स्थळांना. आज आपण चोपडा तालुक्यातील चौगावचा किल्ला जो आपण समोर पाहतोय या किल्ल्यावर आलेलो आहे. या किल्ल्याचा जो परिसर आहे याला कोणी म्हणणार नाही की हा सातपुड्याचा, कोणी म्हणेल की हा सह्याद्री किंवा हिमालयासारखा हा पर्वत दिसणारा पर्वत आहे. या ठिकाणी जवळच असलेला खाली धबधबा जो जळगाव जिल्ह्यात सर्वात उंच असा धबधबा आहे आणि या किल्ल्यावर खूप पर्यटकांची गर्दी यावेळेस यायला लागलेली आहे. तरी पर्यटकांनी येताना फक्त धबधब्या शेजारी जाताना स्वतःची काळजी घ्यावी किंवा गड किल्ल्यावर जाताना किंवा पर्यटन स्थळावर जाताना केर कचरा, प्लास्टिक किंवा इतर आपल्यामुळे त्या ठिकाणी घाण होईल असं कुठेही करू नका. चौगाव तालुका चोपडा येथील किल्ले चौगाव या भागात आलेलो आहे. सातपुड्यात असलेला हा किल्ला अतिशय अपरिचित आणि दुर्लक्षित असा किल्ला आहे, परंतु बाराव्या शतकातील हा किल्ला अतिशय सौंदर्यवान आणि पुरातत्व वस्तूंचे अवशेष असलेला हा किल्ला आहे. त्यातच महत्त्वाचं म्हणजे त्याच्या बाजूला जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठा धबधबा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. या ठिकाणी येताना खूप जंगलातून यावं लागतं. काही अंतरावर त्रिवेणी मंदिरापर्यंत किंवा किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत मोटरसायकलने येतात, पण तिथून मात्र पुढचा प्रवास हा पायपीट करावा लागतो.